मी शिक्षकांना सर म्हटल्याचं मला कधी आठवत नाही आहे. गुरुजी, गुरुजी शब्द मनातल्या मनात उच्चारून बघा, इतका आनंद, असं काहीतरी वेगळं, काहीतरी आत घडतंय, काहीतरी आत बोलतंय कोणीतरी. गुरुजी म्हटल्यानंतर, सर म्हटलं की संपलं. निरमा पावडर विकणारा सरच असतो आणि डीएड झालेला पण सरच असतो. आपला सर कोणता, आपली मॅडम कोणती, हे मी मराठी शिकताना तिथून पाहत आलो सगळं. आपण कोणत्या बाजूला उभं राहिलं पाहिजे. आणि मराठी भाषा तेव्हाच येईल असं मला सांगण्यात आलं माझ्या मॅडमने, बाईने. मी अजूनही त्या जिवंत आहेत, मी बाईच म्हणतो. आणि बाई म्हटल्यानंतर जणू काय तिचं बाळ तिच्याशी बोलतोय अशा पद्धतीनं तिच्या चेहऱ्यावर एक आनंद होतो. पाठीवर मस्तपैकी हात फिरवते, डोक्यावरून हात फिरवते, कारण ती बाई आहे. मॅडमने असा हात फिरवते, बाई फिरवते. ती म्हणाली, तू 2 वर्षे रोज एक मराठी पुस्तक वाच, कोणतं पण. आणि भूषणजी, शनी महात्म्यापासून वि स खांडेकरांच्या ययातीपर्यंत मी 700 दिवसात 700 पुस्तक वाचले. आणि मग मला एक असा आतलं जग माझं असं हादरून गेलं आणि मी उभा राहिलो की निदान आता आपल्याला मराठीत कोणी हरवणार नाही.